सर्वांना सप्रेम जय भीम. सोलापूर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या अनुषंगानं अद्यापही महायुतीकडून या ठिकाणी कुठल्याही उमेदवाराची घोषणा झालेली नाही आणि इंडिया आघाडीच्या वतीनं किंवा महाविकास जी आघाडी आहे त्यांच्या वतीनं प्रणिती शिंदे किंवा तत्सम अशा ज्या काही उमेदवारांची या ठिकाणी चर्चा सुरू आहे तर त्यांच्या विरोधामध्ये महायुतीकडून अतिशय आणि मोठा तगडा उमेदवार या ठिकाणी उभं राहणं अतिशय गरजेचं असताना सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यांचं अतिशय वजनदार असं प्राबल्य आहे आणि कॅपेबल असा उमेदवार म्हणून सर्वसमावेशक, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे आणि ज्या मतदारांमधून ज्यांच्या उमेदवारीची मागणी जोरदार स्वरूपामध्ये या ठिकाणी प्रत्येक घटकामधून येत आहे ते Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष श्रद्धेय लोकनेते माननीय राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या उमेदवारीची मागणी ही लोकभावनेतून या ठिकाणी त्यांच्या उमेदवारीची मागणी होत आहे. तरी महाविकास युतीतील जे काही नेते मंडळी असतील, वरिष्ठ पातळीवरती जे काही निर्णय घेणारे निर्णय प्रक्रियेमध्ये लोक असतील त्यांना मला कळकळीची नम्रतेची विनंती करायची आहे की माढा असेल, सोलापूर असेल, आसपासचा जो पश्चिम महाराष्ट्रातील भाग असेल तेथील जर बहुजन दलितांची मते आपल्याला या ठिकाणी घ्यायची असेल आणि सोलापूर जिल्ह्याच्या बाबतीमध्ये विचार करायचा झाल्यास सोलापूर लोकसभेच्या बाबतीमध्ये या ठिकाणी जो खुंटलेला विकास आहे आणि मागच्या काळामध्ये जो काही उमेदवार या ठिकाणी निवडून आले ते त्या कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी समाधानकारक उमेदवार म्हणून आपली स्वतःची जी जागा आहे ती मतदारांमध्ये निर्माण करू शकले नाही. त्यामुळे आजच्या घडीला या ठिकाणी या सर्व बाबींवरती एकमेव उमेदवार म्हणून आज चर्चेला जाणार नाव म्हणजे श्रद्धेय लोकनेते राजाभाऊ सरवदे साहेब आणि यांना महायुतीच्या माध्यमातून महायुतीच्या कोट्यातून त्यांनी उमेदवारी द्यावी अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. जे काही महायुतीचे आगा नेते असतील त्यांना आणि ही लोक भावना प्रत्येक आज अनेक सर्वे बघा, अनेक तुम्ही गावगाड्यांमध्ये असतील, शहरामध्ये असतील, वाडी वस्त्यांमध्ये असतील, तांड्यावरती असतील, लहान सहान दुकानावरती असतील, भाजी मार्केट पासून ते सर्व बुद्धिजीवी वर्गापर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत, महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, प्राध्यापक असतील, सामान्य गृहिणी असतील, या सर्वांच्या मते सोलापूरकरांची एक भावना आहे की या वेळेला सध्या लोकनेते राजाभाऊ सरवदे साहेबांना आपण सोलापूर मतदारसंघातून संसदेमध्ये पाठवूया. ही भावना घेऊन महायुतीच्या नेत्यांनी राजाभाऊ सरवदे उमेदवारी द्यावी एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि राजाभाऊ सरवदे साहेब हे लोकसभेला अतिशय सक्षम आणि अतिशय योग्य उमेदवार आहेत. जर आपल्याला महाविकास आघाडीच्या उमेदवार, तगड्या उमेदवाराच्या विरोधात जर चांगला पर्यायी सक्षम उमेदवार द्यायचा असेल तर ते एकमेव राजाभाऊ सरवदे साहेब आहेत, त्यांना उमेदवार देण्यात यावी. आणि जरी ते उमेदवार म्हणून कुठल्याही याच्यातनं उभे राहिले तरी ते दोन ते अडीच लाख मताधिक्याने मी ठामपणे सांगू शकतो ते निवडणूक जिंकून येऊ शकतात आणि येणार आहेत. आणि जर राजाभाऊ सरवदे साहेबांना उमेदवारी नाही दिली तर याचा फटका हा महायुतीला बसू शकतो, हे आधीही माहिती आहे आणि अनेक सर्वेच्या माध्यमातून आणि जाणकारच्या माध्यमातून देखील हे उघड झालेलं आहे, याची प्रचिती सर्वांना आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी राजाभाऊ सरवदे साहेबांना या ठिकाणी उमेदवारीची मागणी करतो. तसा रामदासजी आठवले साहेबांनी देखील महायुतीचे जे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत जे पी नड्डा यांची दिल्लीमध्ये मुलाखत घेतलेली आहे. राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये तसा त्यांनी ठराव देखील पास केलेला आहे, दोन जागांची मागणी केलेली आहे. पण सोलापूर लोकसभेसाठी राजाभाऊ सरवदे यांना उमेदवारी मिळायची या ठिकाणी मी जाहीर मागणी करतो आहे. सर्वांना सप्रेम जय हिंद.